मॅडम?
हं.
मॅडम?
अ, कोण आहे? हं, हां बोला.
मॅडम, मी खाली ग्राउंड फ्लोअरला भाड्याने राहतो मॅडम.
हो, तुम्हाला बघितलंय मी. बोला.
रात्री खूप मुसळधार पाऊस आल्यामुळे ग्राउंड फ्लोअर पूर्ण पाण्यात बुडालाय मॅडम. जोवर कोणी रेस्क्यू फोर्स येत नाही तोवर मी इथे म्हणजे तुमच्या घरी इथे मी राहू शकतो का मॅडम?
हं, ठीक आहे, आत या.
Thank you madam. मी तुमचा आभारी आहे मॅडम.
हं. या ना, बसा.
हं.
तुम्ही हे बिस्किट्स खा. मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते.
हं, ओके.
हं. हे घ्या चहा.
हं, धन्यवाद.
It's okay.
अहं. हे काय मॅडम, तुम्ही इथे एकट्याच राहता? तुमचा नवरा कुठे आहे?
एका बिझनेस मीटिंगसाठी दिल्लीला गेले आहेत.
तर मग अ, ते केव्हापर्यंत येतील मॅडम?
त्यांना दिल्लीला जाऊन एक आठवड्याच्या वर झालंय. आज ते येणार होते खरं तर, पण वादळामुळे क्लायमेट पण चेंज आहे ना, म्हणून ते आता पुढच्या आठवड्यात येतील.
तर मग अ, घरी अजून कोणीच नसतं का मॅडम?
उहुं, कोणी नाहीये.
तर मग अ, तुमची मुलं?
अ, नाही. फक्त मी आणि माझा नवराच राहतो.
तुमचं लग्न कधी झालं मॅडम?
चार वर्ष तर झाली.
काय बोललात? चार वर्ष झालीत आणि अजूनही मूल नाही आहे तुम्हाला?
हं.
तर मग कुठल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन चेक केलं असतात?
ते सगळं जाऊन चेक वगैरे तर केलंय.
हॉस्पिटलमध्ये चेकिंग झाल्यानंतर डॉक्टर काय म्हणाले मॅडम?
अ,
हं, बोला मॅडम, हॉस्पिटलमधले डॉक्टर काय बोलले?
हं. अजून काही नाही. दोघांनाही ट्रीटमेंट घ्यायला सांगितलंय.
तर मग तुम्ही ट्रीटमेंट का घेत नाही आहात? आणि प्रॉब्लेम कोणात आहे? तुमच्यात आहे की तुमच्या हसबंडमध्ये आहे?
ही सगळी माहिती तुम्हाला कशाला हवी आहे?
असं काही नाही. असंच जाणून घेण्यासाठी विचारलं होतं मी.
आम्हाला मूल नाहीये तर आम्हाला काळजी वाटायला पाहिजे ना. तुमचं काय चाललंय एवढं?
नाही, तसं काही नाही. असाच रिकामा बसलोय. तुमच्यासोबत बोललो नाही, तुम्हाला वाईट वाटेल म्हणून बोलणं सुरू केलं मी.
जनरली कुठल्या दुसऱ्या गोष्टीविषयी पण बोलू शकतो ना? ते सगळं सोडून पर्सनल गोष्टीमध्ये तुम्ही का इंटरेस्टेड आहात?
हे बघा, एकाच अपार्टमेंटमध्ये राहतो ना आपण. असंच जाणून घेण्यासाठी विचारलं मी.
एकच अपार्टमेंटमध्ये राहतो म्हणून आपल्या पर्सनल गोष्टी कोणासोबत सांगू नाही शकत, हे पण समजून घ्या जरा. फॅमिली, मुलं या सगळ्यांच्या पर्सनल गोष्टी आहे. तुम्हाला काय करायचंय याचं? शेजारच्या घरी काय चाललं आहे हे जाणून घेण्यापेक्षा स्वतःच्या लाईफकडे थोडं लक्ष दिलं ना तर खूप पुढे जाल तुम्ही.
Okay madam, sorry. खरं तर तुमच्याशी बोलायलाच मी हा टॉपिक सुरू केला. जर माझ्या हातून काही चूक झाली असेल तर मला माफ करा.
It's okay.
हं, ठीक आहे मॅडम.
हं.
मी जरा बाहेर जाऊन बसतो. माझी मदत करायला कोणी असेल तर मी पाहू शकतो ना?
हं. ओके.
ठीक आहे.
हं. हं. हॅलो.
हॅलो.
काय म्हणता, कसे आहात?
मी तर एकदम मस्त आहे. हे सांग, तू कशी आहेस?
मी तर एकदम मजेत आहे. तर तू कुठे आहेस सांग?
घरीच तर आहे. तू कुठे आहेस?
मी पण घरीच आहे. आज कॉलेजला पण सुट्टी आहे सर.
असं असेल तर अ, आपण दोघांनी बाहेर जाऊन कुठे फिरून यायचं का?
हां, बाहेर जायची गरज नाहीये. तू माझ्या घरी येऊ शकतोस का? आई बाबा दोघंही गावाला गेले आहेत आणि माझा भाऊ पण सकाळीच कुठेतरी निघून गेलाय.
ओहो.
मी तर आता घरी एकटीच आहे.
असं आहे तर.
हो.
तू एकटीच असशील तर अ, तुझ्या सोबतीला मी येऊ?
येणार आहेस की असंच बोलतोयस?
हो, नक्कीच येईन ना.
ठीक आहे, तर मग लवकर ये.
ओके. फोन ठेव, आत्ताच येतो.
ये. अरे तू आलास? ये ना आत.
हो, हो, हो.
लवकर आत ये.
हं.
बस. हं. सरांची स्पीड जरा जास्तच नाही का?
नक्कीच, रॉकेटपेक्षाही जास्त स्पीड आहे. बघायची आहे का तुला?
<laughs> हं?
तुझ्या घरी आलो आहे, काही खाऊ नाही घालणार तू?
हं, हं. तुमचं बोलणं काहीतरी वेगळंच वाटतंय. सरांना काय हवंय?
बघ, तू काहीही देशील ना, मी आनंदाने स्वीकार करीन. जे मनात असेल ते दे.
अ, असं आहे तर चहा कॉफी काही आणू का?
फक्त चहाच पाजणार आहेस मला?
तर मग तूच सांग ना तुला काय हवंय?
अरे, काही स्पेशल दे ना तू मला.
अच्छा, सरांना स्पेशल हवंय. एक देईल ना.
अहं.
अ, अ, अ?
ए, कोण आलं? कोण आहे?
ए, मी पण तर तुझ्याच सोबत आहे ना, मला कसं माहिती असणार आहे?
अ, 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 ठीक आहे, आधी जाऊन बघ कोण आहे.
हं? काय म्हटलं? मी जाऊन बघू?
अ, अ.
जर आई बाबा आले असतील तर काय करणार? इथे तर तू सुद्धा आलायस. ते लोक तर मला मारून टाकतील.
आता आपण काय करायचं?
थांब, तू इथेच कुठेतरी लप. मी जाऊन बघते कोण आलाय. ठीक आहे?
अरे, आता मी कुठे जाऊन लपू?
कुठेही जाऊन लप, पण मी जोवर आवाज देत नाही तोवर येऊ नकोस.
अरे, असं का बोलतेस तू? तूच हसून हसून मला बोलावलंस ना. आता तू फसलीस तर मला हाकलतेस. हा कुठला न्याय आहे?
हां, ठीक आहे. तू ना त्या बेडच्या मागे जाऊन लप.
हो, ठीक आहे.
हं.
अ, अ, अ,
येतेय ना, किती वेळचं दार वाजवणार?
हे काय बिंदू, दरवाजा उघडायला इतका वेळ का?
आज झोपली होती दादा.
हॅट तुझी
हं? अरे बापरे!
अह, हं, अह.
काय झालं दादा? आत्ताच तर गेला होता, इतक्या लवकर आला?
काय सांगू, काहीच अंतरावर गेलो होतो, तेवढ्यात फोन करून सांगितलं की उद्या या, म्हणून परत आलो मी घरी.
हं, हं. अच्छा असं आहे का?
हम्म.
ठीक आहे, जाऊ दे, तू जाऊन आराम कर.
आधी माझ्यासाठी एक ग्लास पाणी आण ना.
हं, ठीक आहे दादा.
हम्म.
हे घे दादा. हं?
हं, हं. हा आतमधनं कोणाचा आवाज येतोय?
अरे बापरे! अ, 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 ते, ते आ- आपल्या घरी नाही दादा, बाहेर कुठनं आवाज आलाय?
अ? हं, हं.
अरे कुत्र्या साल्या.
अरे नाही नाही, आतमधनच आवाज येतोय.
अ, अ, असं काही नाहीये, तुझे कान वाजतायत कदाचित.
अरे नाही, थांब मी बघून येतो.
अ, अ, अरे काय करू? हं, अ, अ, मी तर फसली.
अरे नाही,
हां.
इथूनच कुठेतरी ते अ, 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 ए कोण आहे रे तू?
अ, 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 फसला.
विचारतोय ना, कोण आहेस तू? माझ्या घरात कसा घुसलास? ये इकडे, ये ये ना, ये.
हा तर नीट लपू पण शकत नाही.
तुझी इतकी हिंमत की तू माझ्या घरात?
अरे दादा मारू नकोस, आमचं प्रेम आहे एकमेकांवर.
काय बोललीस? याच्यावर प्रेम? चोरासारखा दिसतो आणि तू याच्यावर प्रेम करतेस?
आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे दादा, आणि या गोष्टीला आता चार वर्ष झाली आहेत.
तर मग आईला सांगितलं असतं, त्याला इकडे यायला का सांगितलं?
असंच गप्पा मारायला बोलवलं होतं दादा.
तू जे करते ते चूक करतेस, परत त्याला इकडे बोलवायचं नाही, कळलं?
सॉरी दादा, चूक झाली माझ्याकडून.
आई बाबा आल्यानंतर त्यांना आपली लव्ह स्टोरी सांग आणि त्यांच्याकडनं परमिशन घे तू.
हं, आईसोबत बोलते मी.
हे सगळं खूप चूक आहे.
सॉरी दादा.
हे आधी तू इथून निघ, आपल्या आईवडिलांशी आधी बोल आणि मग मुलीचा हात माग, कळलं?
ठीक आहे सर. पुढच्या महिन्यात माझ्या परीक्षाही संपणार आहेत. लगेच कुठली चांगली नोकरी शोधून तुमच्या बहिणीशी मी लग्न करून टाकीन.
हा ठीक आहे, आता जा.
ठीक आहे सर. येतो हां.
हं.
मॅडम!
हां?
मॅडम! मॅडम!
हां, कोण? काय हवंय तुम्हाला?
मॅडम, माझ्याकडे लॉटरी तिकीट आहे. हवं आहे का? माझ्याकडे सगळ्या प्रकारच्या लॉटऱ्या आहेत मॅडम.
ते सगळं मला काही नकोय.
मॅडम, एक लॉटरी घ्या ना तुम्ही. पहिलं बक्षीस एक करोड आहे मॅडम. होऊ शकतं पहिलं बक्षीस तुम्हालाच मिळेल. फक्त एकच तिकीट घ्या ना मॅडम.
अरे मी नाही म्हणतेय ना.
बघा मॅडम, तुमचा चेहरा पाहिल्यावरच कळतंय की तुम्ही खूप नशिबान आहात मॅडम. म्हणून फक्त एकच लॉटरी घेण्यासाठी सांगतोय मॅडम. आणि उद्याच याचा लकी ड्रॉ आहे मॅडम.
हं.
वचन देतो पहिलं बक्षीस तुम्हालाच मिळेल मॅडम.
नाही, मला नको आहे. तुम्ही जा ना इथनं.
मॅडम, लक्ष्मी तुमच्या घरासमोर उभी आहे आणि तुम्ही तिला हाकलताय? अहो शपथ सांगतो, एक करोड तुम्हालाच मिळतील मॅडम.
हां, ठीक आहे, ओके. कितीचं आहे हे?
एका तिकिटाची किंमत फक्त पाचशे रुपये आहे मॅडम.
काय म्हटलं? पाचशे रुपये का?
मॅडम, पहिलं बक्षीस एक करोड, दुसरं बक्षीस पन्नास लाख आणि तिसरं बक्षीस पंचवीस लाख रुपये मॅडम. चौथं बक्षीस दहा लाख मॅडम. त्याशिवाय पाचवं बक्षीस एक लाख पन्नास हजार असे खूप सारे बक्षिसं मिळतील मॅडम. यामधलं कुठलं ना कुठलं बक्षीस तर नक्कीच मिळेल ना तुम्हाला मॅडम. तुम्ही नाही का म्हणताय?
हं. ठीक आहे. तुम्ही इथेच थांबा. हं.
हं, हे घ्या
हं. ठीक आहे. पण या नंबरला प्राईज मिळालंय की नाही हे कसं कळणार आहे?
मॅडम. ती काही मोठी गोष्ट नाही मॅडम. याच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही पत्ता लावू शकता.
ओह! Okay, okay.
Okay, आता मी येतो मॅडम.
हं.
मॅडम कॉंग्रॅच्युलेशन्स, पहिलं बक्षीस तुम्हाला मिळालं मॅडम.
हां? का?
हां हां हो मॅडम, कालच्या लकी ड्रॉमध्ये पहिलं बक्षीस तुम्हालाच मिळालं मॅडम.
खरंच का? पहिलं बक्षीस मला मिळालंय?
थांबा, मी तुम्हाला दाखवतो.
खरं बोलताय? हां? अ, दाखवा.
इथे बघा ना मॅडम.
हां?
अह, अ, पाहिलं ना?
हां?
अ, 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 अ.
अरे हो, एक करोड मिळाले आहेत. मला तर विश्वासच बसत नाहीये. मी तर खूप खुश आहे आज. <chuckles>
लवकर तिकीट घेऊन या मॅडम, तुमचा पैसा तुम्हाला देतो मॅडम.
अ, हां, एक मिनिट थांबा, मी आत्ता आणते. अ, अ, हे घ्या. हां. अ, हां.
ओके मॅडम, यासाठी अजून एक फॉर्मॅलिटी आहे.
ते काय?
तुमच्याकडे काही पैसे आहेत का?
अ, पैसे? ते कशाला?
या तिकिटाला विकणाऱ्या एजन्सीला इन्फॉर्मेशन डिपॉझिटसाठी पैसा जमा केल्यानंतर ते तुम्हाला प्राईज मनी देऊ शकतील मॅडम.
तर किती जमा करावे लागतील?
दहा हजार जमा करावे लागतील.
हं? दहा हजार का?
या तिकिटासाठी डिपॉझिट म्हणून भरावे लागतील. त्यानंतरच ते पूर्ण एक करोड देऊ शकतील मॅडम.
हे तुम्ही काय बोलत आहात? ते मला पैसे देणार याच्या बदल्यात मलाच त्यांना पैसे द्यायचेत?
असं नाही आहे मॅडम, हे तर फक्त डिपॉझिटचे पैसे आहेत. उद्या तुम्हाला जेव्हा प्राईज मनी मिळेल तेव्हा हेही पैसे परत करतील ते. जर आपण आता पैसे जमा नाही केलेत तर तुम्हाला पुरस्काराचे पैसे नाही मिळणार मॅडम.
हं?
तुमच्याकडे पैसे तर आहेत ना मॅडम?
नाही सर, माझ्याकडे तर आता इतके पैसे नाहीयेत.
ठीक आहे, निराश नका हो. काही दुसरा मार्ग तर असेल ना?
अ, तुम्ही एक काम करा, ते पैसे तुम्हीच द्या. जेव्हा मला पैसे मिळतील तेव्हा मी तुम्हाला ते पैसे परत करीन.
काय मला अरेंज करावे लागतील?
हो सर, दुसरा कुठलाच मार्ग नाहीये.
बक्षिसाचा लोभ देऊन दहा हजार मला यांच्याकडून काढायचे होते, पण ही तर माझी बाप निघाली. उम्हम, इथे काम नाही होणार. ओके मॅडम, येतो मी.
लवकर जमा करा हं.
हम्म.
अहो ऐका, मी ना एक लॉटरीची तिकीट घेतली होती.
हा बोला.
त्याचं ना एक करोडचं बक्षीस मला मिळालंय.
काय बोललीस?
आता तो एजंट आला आणि म्हणाला की दहा हजार जर डिपॉझिट केले नाही तर एक करोडचं बक्षीस मिळणार नाही.
म्हणजे स्पष्ट आहे, त्याने तुला चांगलंच मूर्ख बनवलंय.
हां? असं आहे का? तुम्ही खरं बोलताय का?
आजकाल लोक असं खोटं नाटं सांगून लोकांना लुटतात.
हां?
मागच्या आठवड्यात माझ्या मित्रासोबत असंच झालं होतं.
हां?
त्याच्यावर विश्वास ठेवून घरातले पैसे आणि दागिने देऊ नकोस, ठीक आहे?
हं, ठीक आहे हो.